हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि गुड मॉर्निंग. आज काय नवीन <laughs> तर आज काही नवीन तर आपल्याला जायचं आहे कुठेतरी, तर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे की जिथे जाणार आहे तिकडे, तर तुम्ही बघा. तर आता तर आपलं सगळं उरकलेलं आहे घरातलं, आता आपल्याला देवपूजा करायची आणि देवासाठी मध्ये देवाच्या देवारातसुद्धा काही गोष्टी आपल्यासाठी खास होणार आहेत आज. तर बघूया की काय खास आहे. म्हणजे माझा विश्वास होता, माझ्या म्हणतात ना माझा देवावरती तर अफाट विश्वास आहे, भरपूर विश्वास आहे, तो माझा कधी वाईट करत नाही. आणि म्हणतात ना ज्यांच्या नशिबात आहे त्यांच्याकडेच अशा गोष्टी येतात. तर बघूयात काय स्पेशल आहे. तुम्ही सगळ्यांनी माझं देवाचं घर बघितलेलंच आहे, तर ते आणि आत्ता जे दाखवणार आहे त्याच्यात काहीतरी चेंजेस आहेत ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आपण भेटूया थोड्या वेळात, मी देवपूजा करते मग आपण भेटूया. तर तुम्ही बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे आणि काय बरं नवीन दिसत आहे तुम्हाला <laughs> माझ्या मंदिरात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि <laughs> काय झालं माहिती आहे का की आता कोणाला काही प्रश्न पडतील की तू कधी गेलीस इथे, तर असं समजा की मीच गेली. जास्त काही मी सांगणार नाही आहे, कारण आता मी प्रत्येक गोष्ट सांगत नाही, जास्त वेळ आल्यावरती सांगेन. पण ह्यांचं आणि माझं नातं कमी दिवसात खूप जवळचं आहे हे नक्कीच सांगेन. आणि ह्याचं म्हणतात ना ह्याचं फळ मला खूप कमी दिवसात दिलेलं आहे, कारण फळ म्हणजे की मी ह्यांच्याकडे काही मागितलेलं नाही आहे, पण ते स्वतः माझ्या घरी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे अजून तस्वीर होत्या, तुम्हाला माहिती आहे, फ्रेम होत्या माझ्या मंदिरामध्ये, तर त्या दाखवते मी तुम्हाला, थांबा. तर हे बघू शकता तुम्ही, बघितलं हे आपले स्वामी समर्थ आणि ही माझी तुळजापूरची तुळजाभवानीचे फोटो होतं. हे पारसने काल काय केलेलं आहे. आणि ही माझी काळू आई आहे मांढरची. तर झाला विषय असा की पारसने काल देवपूजा केली आमच्यात, त्याला म्हटलं कर, पण त्याला मी सांगितलं होतं की हे सगळं पाण्यात भिजू नको, पण मुलांना खेळायची घाई आणि ह्यांनी ह्या तसबीर पाण्यात टाकल्या, त्याच्यामुळे ह्यांचं आता तुम्हाला कळलंच आहे काय झालं. तर मी ह्यांचं आता विसर्जन करणार. आणि तसंही मला ह्यांच्या मूर्त्या घ्यायच्या होत्या, तर मी आता मूर्तीच घेणार आहे. फ्रेम कसं की माझ्या मंदिरामध्ये नाही एवढी जागा होत, मला ॲक्च्युली मंदिर पण नवीन मोठं घ्यायचं आहे, पण कसं आहे ना की हे घर माझं रेंटचं आहे, त्याच्यामुळे मी मोठं मंदिर नाही घेत, कारण ते शिफ्टिंगच्या वेळेला ना खूप त्याचे नुकसान होतात आणि मला नाही आवडत त्याच्यामुळे. तर ह्या आता मी स्वामी समर्थांची पण मूर्तीच घेणार आहे आणि तुळजाभवानीची पण माझ्या मूर्ती घेणार आहे आणि माझ्या काळू आईची सुद्धा मी मूर्ती घेणार आहे, जिचं खूप म्हणतात ना, खूप आशीर्वाद आहे माझ्यावरती. तर ह्या तिन्ही मी आज विसर्जन करणार आहे आणि मी ह्यांच्या तिघांच्याही मूर्ती घेणार आहे. खूप लवकरच आपल्या देवाऱ्यामध्ये ते सुद्धा देव असतील, कारण माझ्या देवाने माझं खूप चांगलं केलेलं आहे, कधीच वाईट केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही बघू शकता घर तर माझं नेहमीच क्लीन असतं, त्याच्यामुळे <laughs> काही विषयच नाही. हे बघू शकता तुम्ही, हे सुद्धा फ्रेम मला लावायची आहे, पण आता ते खिळा वगैरे मला लावता आला नाही आणि मी आमच्या वॉचमॅनला सांगितलं होतं, पण तो काही आलाच नाही. ह्या फ्रेमसुद्धा मीच बनवलेल्या आणि त्या देवाच्या फ्रेमसुद्धा मीच बनवलेल्या. त्याच्यामध्ये पारस कुठे ओळखा बरं. हा पारस माझा ना ज्युनियर सिनियरला असतानाचा फोटो आहे, जेव्हा Paras Saint Thomas Academy of Communication या स्कूलमध्ये होता, सेंट थॉमसमध्ये, तेव्हा हा पारसचा फोटो आहे. जेव्हा पारसला मी या शाळेतनं काढणार होती, काढणार होती म्हणजे त्याचा आर टी ईचा नंबर लागलेला त्याच्यामुळे. आणि हे पारसचा फोटो हे तो त्याच्या बाबांच्यासोबत, पप्पांच्यासोबत आणि माझ्या सासूबाई वगैरे ते लोकं पालीला गेलेले आमच्या जेजुरीला, तेव्हाचा तो फोटो आहे. आणि या सगळ्या फ्रेम मी बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे मी स्वतः बनवलेल्या आहेत. ही सुद्धा ही तर तुम्ही बघितलेलीच आहे. ह्या फ्रेम मी स्वतः माझ्या हाताने बनवलेल्या आहेत. आणि आपले तुळजापूरची आई आणि स्वामी समर्थ ह्यांची मूर फ्रेमसुद्धा मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेली आहे. तर चला, माझी तयारी तर झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी जाणार आहे जिकडे जायचे तिकडे. बघा दोन दोन बॅगा, एवढी मोठी बॅग, ती येते बॅग, एवढं काय भरलं आहे ते त्या देवालाच माहिती आहे. तर चला, फायनली मी रेडी झाली आहे आणि एक थोड्याच वेळात आपण इथून निघणार आहोत. एक पंधरा वीस मिनटामध्ये गाडी येते, गाडी आल्या ते आपण निघणार आहे. आणि माझी केस खूप वाईट झाली आहेत, तुम्ही बघू शकता, इथेच बघत होती. तर ठीक आहे, बघूया मी कुठे जाते, बघूयातच, तुम्हाला घेऊन जाते. त्याच्यामुळे इथे सांगण्यात काय उपयोग नाही, तुम्ही त्यासोबत येणारच आहेत ना, मग तिथे तुम्हाला कळेलच की मी कुठे चालली आहे. ठीक आहे, मला गाडी भेटली आहे आणि पारस कुठे आहे तर तुम्हाला सांगते पारस कुठे आहे. तर इथून माझा प्रवास चालू झाला होता आणि गाडीत तुम्हाला पारस कुठे दिसला नाही, तर पारस व्यवस्थित सेफ जागेवर आहे. तो कुठे आहे काय आहे ते तुम्हाला पुढे कळेल, तुम्ही बघत राहा. मी काय पारसला असं कोणाकडे देऊन किंवा टाकून असं जात नाही.
खाली एक कार मारल्यावर त्यातनं उभी लवकर जायचं नाही खाली.
पुढे एक लेडीज आहे आणि एक जेंट्स आहे, ते आम्ही सोबतच चाललो होतो.
पाय टाकून टाकून टाकून.
आणि हे इथे किती छान असं मंदिर होतं, इस्कॉन मंदिर, त्याचं थोडंसं शूट घेतलं आणि इथून आमचा प्रवास चालू झाला होता आणि थोड्या वेळात जिथे पोचायचं तिथे पोचणार होतो.
हे कोण कसं आहे खारघरचं तसंच आहे. एक
Even if we get caught in the Rain, I know our love won't wash away.
चला तर मग मी जिथे पोचायचं तिथे पोचलेली आहे आणि पुढचा व्हिडिओ बघा की मी कशासाठी आलेली आहे. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.
सिमेंट टाकलं तास दोन तास वाळू सुद्धा निघायचे.
बाय.